नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका विष्णू माळी. तर मी आज आलेलो आहे बालगंधर्वला चाणक्य नाटक बघण्यासाठी. तर आता मी आतमध्ये एंट्री केलेली आणि आता चाललेलो आहे आपल्या रंगभूमीकडे चाणक्य नाटक बघण्यासाठी. काही कलाकार मंडळी पण आले आहेत आणि त्यांच्याशी पण मी भेट घेणार आहे आणि मी आतमध्ये जातोय, नाटक वगैरे पाहूया आणि डॉ प्रेक्षकांचा सहमत घेऊया की नाटक कसं आहे काय आहे ते. चला मग जाऊया आतमध्ये आता.
आणि गणेश इनामदार सर डायरेक्टर.
हे मी ऑडिशन दिलं होतं ते नाटकाचं आधी.
हा.
आपण नव्हतं का दिलं? त्यामध्ये
अर्थशास्त्राचा निर्माता,
वा,
नीतिशास्त्राचा संपादक, ज्योतिष, गणित, राजनीती, व्याकरण, शास्त्रार्थ आणि शस्त्रविद्येचा ज्ञानी, कौटिल्य कुलोत्पन्न आचार्य चणकपुत्र चाणक्य.
प्रणाम प्रणाम महाआचार्य.
महाआचार्य नाही. तक्षशिला विद्यापीठाचा त्याग केल्यानंतर.
शत्रूच्या मस्तकात घुसून त्यांची शकल करण्यास महाराज, हे तिसरं शस्त्र झुंज. आपल्याकडच्या भाल किंवा भाल्यापेक्षा लहान आणि हलकं. बाणाप्रमाणे वेधही घेता येतो किंवा भाल्याप्रमाणे फेकताही येतो. महाराज त्यांचा एक एक योद्धा असे अनेक गुंत बाळगतो. शत्रूला कोणतीही संधी न देता तत्क्षण संपूर्ण विनाश होणं करत. क्षमा संत.
आचार्य, युद्धाचा हेतू स्वतःच्या शक्तीचा परिचय करून देणं हा असतो, असायला हवा. समाजातील वीरशक्तीचा विनाश करण्यासाठी केलं जाणारं युद्ध म्हणजे अधर्मच खरे.
धर्मयुद्धाच्या नियमांचं पालन करत युद्ध करणं ही महानता असेल राजा, परंतु अधर्म युद्ध का असेना, युद्ध करत विजय प्राप्त करणं ही काळाची गरज आहे.
काय बोलतात आचार्य? या अशा विचाराने धर्म शिथिल होतो आणि धर्मातील शैथिल्य अष्टलक्ष्मीचा लोप करते असे धर्म सांगतो आचार्य.
राष्ट्र पराधीन परतंत्र झालं की धर्म शिथिलच नव्हे, विनिष्ट होतो महाराज. आणि विनिष्ट धर्माचं फळ म्हणजे अष्टलक्ष्मीचा नव्हे, संपूर्ण समाजाचाही लोप होतो. राष्ट्र स्वाधीन स्वतंत्र राहिलं तर धर्माची पुनर्स्थापनाही संभव होईल, परंतु प्रश्न समाजाच्या अस्तित्वाचाच असेल आणि त्या अस्तित्वाकरता धर्म बाधक असेल तर तो धर्म सुद्धा त्याज्य आहे.
विश्वमंडळ दोन हजार पंचवीस संयोजन समितीच्या वतीनं. आणि एक प्रेमाची भेट. नऊ दहा वर्ष चालू असणारा लढा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून जो आज पूर्ण झालेला आहे आणि त्या निमित्तानं हे सगळे कार्यक्रम आपण घेतो आहोत.
तर नमस्कार मंडळी, आताच नाटक संपलेलं आहे आणि मी मुलाखत घेतो. या ना मॅम. अं, तर जे आता जसा टाळ्यांचा कडकडत झाला म्हणजे नाटक संपल्यानंतर, तर नाटक कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान. आर्य चाणक्य आणि चंद्रगुप्त मौर्य यांचा ऐतिहासिक कालाचं अतिशय समर्पक असं सादरीकरण झालं आणि चाणक्य नीती ही कूटनीती नसून एक अतिशय सुजाण सुदृढ अं, राजनीती होती, जिला एथिक्सचा बेस होता, हेही आम्हाला नव्यानं अजून कळू कळू शकलं आणि अतिशय अभ्यासपूर्ण सादी सादरीकरण. शैलेश दातार सरांनी अ, खूपच छान भूमिका निभावली. इतरही अभिनेता अभिनेत्रींनी अतिशय चांगलं काम केलं. सर्वच अ, नियोजन अतिशय छान.
धन्यवाद. नाटक कसं वाटलं पण तुम्हाला?
खूप छान, उत्कृष्ट नाटक नाटक.
धन्यवाद. तर अं, पुढे बाबा अं, या ना इकडे. तुम्हाला नाटक कसं वाटलं?
छान वाटलं.
म्हणजे त्यातले कलाकार वगैरे, कला म्हणजे कलाकारांची कला वगैरे कशी, म्हणजे कसे वाटले तुम्हाला?
कला भारी होती, एकदम भारी.
धन्यवाद.
आणि रिव्हिजन झालं इतिहासाचं, त्यामुळं आणखीन चांगलं वाटलं.
वा, ठीक, धन्यवाद. मॅम, अं, नाटक कसं वाटलं तुम्हाला?
अच्छा था.
अच्छा था.
हाँ जी.
अं, चाणक्य अभी जो तुमने आपने आप, आपने देखा वो नाटक, उसमें से जो कलाकार है, अ, मतलब उनकी कला वगैरह आपने देखा होगा, तो अ, कलाकार का मतलब हमारे भाषा मराठी में बोलते हैं उसको, कला कैसा है? अच्छा अच्छा था क्या?
हाँ, बहुत अच्छा था, बहुत अच्छा था.
Thank you.
I mean मैं मुझे मराठी नहीं आता, बट I enjoyed, बहुत अच्छा था.
Thank you, धन्यवाद. अ, एकच मिनिट. सर नमस्कार. अं, चाणक्य नाटकाबद्दल दोन शब्द सांगतात काय?
फार फार सुंदर, अप्रतिम नाटक. सगळ्या सगळ्यां
आणि कला कला त्यातले कलाकार कसे, म्हणजे कलाकारांची कला कशी होती?
कलाकार, सगळ्या कलाकारांचा अभिनय उत्तम, एकदम उत्तम.
Thank you,
मन प्रसन्न झालं.
धन्यवाद सर. चला तर येता. हा, व्हॉट्सअपला पाठव. ठीक आहे, धन्यवाद. हो, चालू केलं. हा, तर मित्रांनो या ना, ये ना, ये ना, ये, ये, दोन शब्द फक्त. बरं मित्रांनो, जसं आतमध्ये टाळ्याचा गडगडाट झाला नाटक संपल्यानंतर, तर नाटक तुम्हाला कसं वाटलं
एक एक नंबर होतं नाटक. नाटकात काहीच म्हणजे काहीच फॉल्ट नव्हता, काहीच, एक नंबर म्हणजे भारी होतं नाटक.
आणि त्यातले कलाकार आणि त्यांची कला त्यांनी सादर केलेली आहे तुमच्या समोर, कशी वाटली ती कला?
ए- एक भारी होते अं, सगळे असं चाणक्य त्यांचा रोल एकदम भारी होता. म्हणजे त्यांचे बोल शब्द, त्यांची तवाची भाषा ते भारी होते, एकदम भारी झालं.
म्हणजे माझं पहिलंच नाटक होतं. मी ह्याच्या आधी कुठलं नाटक इथे बघितलं नाही. मला वाटलं नाटक म्हणजे असं एवढा एक्सपिरियन्स नव्हता, बट बघितलं, भारी वाटलं, जरा चांगलं वाटलं.
छान होतं आणि सगळ्यांची ऍक्टिंग पण भारी होती आणि अं, म्हणजे अजून इतिहास म्हणजे जे घडलं होतं ते ब- आता सध्या बघायला भेटलं आता समोर आणि खूप भारी वाटत होतं बघताना.
धन्यवाद. नाटकाबद्दल ह्यांना म्हणजे खूप छान वाटतंय आणि भाऊचं तर पहिलेच नाटक आहे, <laughs> त्याच्यामुळं भाऊला तुला एक्सपिरियन्स म्हणजे क- म्हणजे तुला ए- कसं वाटलं नाटकाबद्दल, म्हणजे असं पहिलेच नाटक बघतोय तू, तुला कसा एक्सपिरियन्स आला त्याच्यामध्ये?
म्हणजे म्हणजे पहिलंच नाटक म्हणजे भारी वाटलं. म्हणजे पहिलंच नाटक आहे असं, ह्याच्यात मी काहीच बघितलं नव्हतं, फक्त पिक्चर इथे बघत आलोय. पण पहिल्यांदा बघितलं असं वाटलं की नाही, आ- आ- म्हणजे पिक्चरहून पलीकडे अजून काय आहे आपल्या ह्याच्यात भारतात बघण्यासारखं.
म्हणजे पिक्चर बरा वाटतोय का नाटक बरं वाटतं आता?
बरं वाटतं, हे बरं वाटतं. म्हणजे असं लाईव्ह एकदम ते सेट सेट अरेंज करणं ते जरा अवघडच आहे.
हो,
म्हणजे पंधरा सेकंदात, दहा सेकंदात पूर्ण सेट चेंज करणं, वापस ते हे करणं. आणि इकडले लोक ऍक्टिंग पण भारी आहे. जे चाणक्य होते, चंद्रगुप्त मौर्य होते, वर्ण ते महामात्य होते, सगळ्यांची ऍक्टिंग भारी होती.
अरे वा, धन्यवाद. अं, भावाने खूप छान अशी माहिती दिली आहे आणि दादाचं पण अं, खूप खूप धन्यवाद. Thank you so much. नाव काय तुमचे?
संस्कार.
सचिन.
साहिल.
भाऊचे चांगले संस्कार झालेले दिसतात, <laughs> त्याच्या भावाने चांगला इंटरव्ह्यू दिलाय. आणि प्रेक्षक वर्ग तुम्ही पाहू शकता इकडं. आ- आता इथं तिसरं नाटक आहे. कोणतं नाटक आहे ते?
जरतरची गोष्ट.
जर तरची गोष्ट आहे. अं, त्याचे दिग्दर्शक कोण आहे? माहित नाही. प्रिया बापट वगैरे आहेत का निर्माते वगैरे? अच्छा, पण ते फ्री नाहीये, <laughs> ते पैसे भरून आहे. हे फ्री होतं त्याच्यामुळे आलो होतो आम्ही आता बघायला, मित्राचं असल्यामुळं. आणि आता आम्ही इथून अं, बाहेर निघतोय आणि माझ्यासोबत ज्यांनी कॅमेरा पकडलाय त्यांचाच अं, आता मेन म्हणजे इंटरव्ह्यू घेतो मी. <clears throat> नमस्कार. मोबाईल पकडताय कोणतरी?
नमस्कार नमस्कार.
<laughs> मोबाईल पकडताय कोणतरी?
नाटक बघा.
सर, चाणक्याबद्दल दोन दोन शब्द.
अं, चाणक्य खरंच छान वाटलं. पहिल्यांदा मी चाणक्य कधी वाचलं नाही किंवा कधी पाहिलं नाही. अं, खूप आधी चाणक्याची एक मालिका यायची, ती बघायचो, ते आता विसरलो मी. पण आता आमचे मित्र प्रणव जोशी यांनी हे नाटकाचं डिरेक्शन केलंय आणि खूप छान काम केलंय सगळ्या कलाकारांनी. डिरेक्शन खूप छान आहे, अं, नेपथ्य खूप छान आहे, लाईट्स, म्युझिक सगळं अंगावर येत होतं. नाटक आम्ही डोळे उघडून एकदम असं डोळे उघडले नाटकाने आमचे. छान होतं, छान इतिहास कळाला आम्हाला, मजा आली.
आणि चाणक्याचा जो रोल होता, ज्यांनी भूमिका निभावली होती, त्यांची भूमिका कशी वाटली तुम्हाला?
नाही नाही, अं, मुळातच अं, सरांचा मी फॅन आहे, दातार सरांचा, शैलेश दातार यांची मालिका सिनेमे आपण बघत आलो इतके वर्ष आणि त्यांना लाईव्ह बघताना मजा आली. आणि परफॉर्म खरं तर टीव्हीवर बघणं वेगळं आणि लाईव्ह बघणं वेगळं. त्याच्यामुळे समोर त्यांना प्रत्यक्षात त्यांचा अभिनय, त्यांच्या सगळ्या गोष्टी बघताना मजा आली. आर्टिस्ट म्हणून बघताना सुद्धा खूप भारी मजा आली.
अरे वा, धन्यवाद सर. आणि आम्ही पण आता इथून अं, निरोप समारंभ घेतो. सर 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 आले तिकडे, इकडे निरोप समारंभ घेत नाही. सर, चाणक्य नाटक कसं वाटलं तुम्हाला?
धन्यवाद. खूपच छान आणि म्हणजे स्टार्ट टू एंड खरंच प्रत्येकाने पा- पाहण्याचं ना- नाटक आहे. अप्रतिम अनुभव होता आणि सेकंड पार्ट विशेषतः पूर्णपणे गुंतून राहिलं त्या नाटकामध्ये खूपच आणि सर्वांचा अभिनय उत्कृष्ट सगळ्यांचा. खूपच छान, मस्त मस्त.
मला तर Jahagirdar sir खूप चांगले, उत्तम आर्टिस्ट आहेत, खूप मोठे कलाकार आहेत आणि त्यांनी नाट्याचं कौतुक करणं म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे.
Thank you. आपण छोटं मोठं नाही, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आणि धन्यवाद. आमचे जे बाकीचे कलाकार आहेत ते सगळे आता पांगलेले आहेत इथून, <laughs> म्हणून आम्ही आता इथंच आमचा निरोप समारंभ घेतो. आणि माझ्या युट्यूब चॅनलला हे लिंक तुम्हाला सोडतो. थोडं थोडं काही शॉर्ट डिव्हिजन मध्ये मी जे चाणक्याचे व्हिडिओ क्लिप घेतले ते मी युट्यूब चॅनलवरती टाकतो. तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. सर, तुम्ही काय सांगणार?
शेअर करा मला पण आणि मी सगळ्यांना करेल. धन्यवाद.
नक्कीच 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 नक्कीच.
आणि मी माझा युट्यूबचा व्लॉग मी इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.